नमस्कार.
नमस्कार,
मनमाडमधील एकवई गाव, या गावचे सरपंच साधारण संदीप गिरी सर यांच्या प्लॉ प्लॉटवरती मागील आपण अठ्ठावीस तारखेला व्हिजिट केली होती. व्हिजिट केली त्या दरम्यान हा प्लॉट शंभर टक्के डॅमेज झाला असं ते सांगत होते. प्लॉट हा रिकव्हर होऊ शकत नाही हा त्यांचा अनुभव होता. पण त्या अनुभवातून आपण त्यांना काही प्रोडक्ट दिलेले, त्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला सर आपण नाव सांगा आपलं.
माझं नाव संदीप विठ्ठल गोसावी, गाव एकवई. एक महिन्याभरापूर्वी आमच्याकडे पाऊस झाला होता भरपूर. त्या पावसाने आमच्या प्लॉटची थांबून गेला होता, त्याचे फुटवे थांबले होते, त्याची ग्रोथ थांबली होती. आणि नंतर मग आपण ग्रीनयुवाचे प्रोडक्ट वापरले.
सर ग्रीन प्रोडक्ट आपण काय वापरले?
ग्रीनयुवाचं वरदान वापरलं सुरुवातीला.
वरदान आपण ड्रिचिंग मधून दिलं, सोविंग आणि आवरा तुम्ही ड्रिप मधून दिलं, नंतर ग्रोईंग आपण स्प्रे घेतला आणि फ्लावरिंगचा पण तुम्ही आता स्प्रे घेतलेला आहे.
हो हो, स्प्रे घेतला, स्प्रे घेतला तो दोन दिवस, पाच प्रोडक्ट.
साधारण आपण पाच प्रोडक्ट वापरले, म्हणजे साधारण अठ्ठावीस तारीख ते आज सव्वीस तारीख, बरोबर ना? साधारण अजून दोन महिने दोन दिवसांनी आपल्याला एक महिना होईल प्रोडक्ट देऊन.
हो,
म्हणजे ह्या प्रोडक्ट मध्ये तुम्ही कुठलं बाहेरचं प्रोडक्ट घेतलेलं आहे आतापर्यंत?
नाही, बाहेर जे काही प्रोडक्ट वापरलं नाही, फक्त एक मध्यंतरी बुरशीनाशक वापरला होता.
म्हणजे कुठलंही बाहेरचं कुठलंही प्रोडक्ट न घेता तुमचा हा प्लॉट गेलेला प्लॉट रिकव्हर झालेला आहे, बरोबर ना?
रिकवर झालं बरं.
तुमचा याच्या आधीचा काही अनुभव असेल तर सांगू शकता तुम्ही.
हा रिकवर म्हणजे जुना प्लॉट म्हणजे एक चार पाच वर्षापूर्वी माझून एक मा मी प्लॉट केला होता एक दुसऱ्या शेतामध्ये. तर त्याच्यात माझ्याकडून एक औषधाची कॉर्चिंग झाली. त्या कॉर्चिंगच्या दरम्यान त्या त्याचे फुटवे जळाले होते, शेंडे जळाले होते आणि त्या तो प्लॉट मला उभा करायला बरेच मी प्रयत्न केले, पण तसं काही उभा झाला नाही तो. जसा आता हा जो झालेला आहे, हा जो एवढा रिकवर झाला, हा एवढाही नाही तो, म्हणजे फार पन्नास टक्केच रिकवर झाला होता.
ओके,
आणि हा माझा आणि माझा एक अनुभव वीस वर्षाचा का जो प्लॉट थांबतो, जो प्लॉट असा येऊन जातो तो कधी रिकवर होत नाही. आणि या तुमच्या प्रोडक्टने हा शंभर टक्के रिकवर झालेला आहे.
थोडक्यात म्हणजे हा चमत्कारच म्हणावा लागेल, बरोबर.
हो, चमत्कारच झाला.
तुम्ही ग्रीनोवा कंपनीच्या प्रोडक्ट बद्दल इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता सर?
मी हे सांगेन का ग्रीन युवाचे प्रोडक्ट तुम्ही वापरा, एकदम इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे, एकदम चांगले प्रोडक्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं का ते ऑर्गॅनिक आहे.
ओके,
त्याच्यामुळे ते शेतात तुम्हाला ते ऑर्गॅनिकची आता भविष्यात गरज आहे. ही जी शेताची नासडी झालेली आहे रासायनिक वापरून वापरून, आता आपण काय म्हणतो ना, ऑर्गॅनिक शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे.
इथून पुढे आपली काही ट्रीटमेंट अजून बाकी आहे आपल्या टमाट्याच्या प्लॉटची, ती तुम्ही इथून पुढे इथून पुढे कंटिन्यू करणार?
हो हो, पूर्ण करणार. हो, कंटिन्यू करणार.
आणि
या एक महिन्यासाठी आपला किती खर्च झाला?
एक महिन्यासाठी तीन साडेतीन हजार झाला अंदाजे, पस्तीसशे
म्हणजे अठ्ठावीस तारीख तर साधारण सव्वीस तारखेपर्यंत तुमचा साधारण खर्च किती झाला आतापर्यंत?
पस्तीसशे छत्तीसशे रुपये,
पस्तीसशे छत्तीसशे रुपये. आणि त्याच्या अगोदरचे वीस दिवसामध्ये किती खर्च झाला होता?
तो पाच सहा हजार झाला.
बरोबर, म्हणजे वीस दिवसाचा पाच सहा हजार आणि तीस दिवसाचा साडेतीन हजार.
हो,
जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर साधारण तुम्हाला एक खर्चामध्ये काय तफावत जाणवत?
खर्च बी पन्नास टक्केमध्ये पन्नास टक्के म्हणजे वाचतो शेतकऱ्याचा.
म्हणजे आम्ही जे शेतकऱ्यांना सांगतो का तुमचा पन्नास टक्के खर्च येऊ शकतो, तसे सत्यात उतरलं?
हो हो, शंभर टक्के. तुम्ही जे बोलते का पन्नास टक्के शेतकऱ्याचा खर्च वाचल, हे शंभर टक्के तितकेच खरं आहे.
तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात सर?
हो, एकदम समाधानी.
धन्यवाद.
धन्यवाद.